सकाळपर्यंत लोक वाट बघत बसतात, म्हणजे गेट, सॉरी, गेटपर्यंत. सो हा मुंबई गोवा आहे, तिकडनं आपण आता येलो मुंबईतून आणि हा इंदापूरचा रस्ता. सो आता गावात चाललो, तर इकडे काय. सो आता मी घेतले मिसळ, बाबांनी
पाव पण मागू का दोन?
हा.
वडे घेतले ना, दोन वडे घेतले बाबांनी.
ए, ऐक ना, ऐक ना, एकाच्यात मिसळचे पाव नाही. 100 मीटर आहे.
पुढे चालू आहे. आणि हा मोस्ट सिनिक व्ह्यू आहे, ही वशिष्ठा नदी आहे. सो आता काय व्हेज थाळीमध्ये काय काय आलंय? हो, यांच्याकडे आता काय आहे, बीट कॅम्प आहे हे. सकाळपर्यंत लोक वाट बघत बसतात, म्हणजे गेट, सॉरी, गेटपर्यंत. चांगलं आहे. Thank you.
उघड उघड.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो गावी चाललो, गावात चालला होता. सो आता मग मुंबई गोवान चाललो आम्ही आता. मध्ये एक अपडेट काय माहिती आहे, रस्तो आहे तसंच, अजून काय वेगळा काय अपडेट नाही त्याच्यामध्ये. फक्त एवढंच आहे की नागोठण्याला ना, नागोठण्याला आम्हाला सांगितलं मुंबईवर नाही तर ना आतून जा गावात ना डायरेक्ट. मग वाकण स्किप करून आम्ही लाव बाहेर डायरेक्ट कोलाडच्या रस्त्याला, म्हणजे कोलाडच्या थोडासा अगोदर, नागोठण्याचा जो घाट आहे ना त्याच्या अगोदर थोडासा बाहेर लाव, वाकण स्किप झाला. सगळी फुल फॅमिली आहे, आई, ऋतुजा, मी, बाबा, आई, सगळे आहे. तर आता आलो आहे, ब्रेक घेतला आहे इंदापूरला. सो बघूया. हां, मेन म्हणजे सांगायचं राहिलं, चाललो आहे आम्ही आता Vaibhavwadi त चाललो आहे, आमच्याकडेच राहणार आहे, पण Vaibhavwadi त लोऱ्या गावात बाबांचं म्हणजे माझ्या सासऱ्यांचं आजोळ आहे, तर तिकडे गोंधळ आहे, 3 वर्षांनी एकदा येतो. सो आता आम्ही तिकडे चाललो आहे बंधू काकाच्या घरी. सो आता हा डेली ब्लॉग असेल आणि तो गोंधळाचा ब्लॉग वेगळा असेल आणि बाकीचा आपला डेली ब्लॉग असेल. तर उद्या आज बघू, बुधवार आहे आज, तर आता बघूया कसं काय रस्ता जरा आहे बऱ्यापैकी चांगला झाला रस्ता. सो आता ब्रेक घेऊया आणि काय ते खातो वगैरे, नाश्ता करतो आणि मस्तपैकी निघतो. चला. सो हा मुंबई गोवा आहे, तिकडनं आपण आता येलो मुंबईतून आणि हा इंदापूरचा रस्ता. सो आता गावात चाललो, तर इकडे काय रायगड दरबार लिहिलं आहे आणि वरती माहीत फूड कोर्ट आहे. सो आता बघूया काय नाश्ता काय आहे काय बघूया, हा नाश्ता करून घेऊया. गाडी पार्किंग जागा, वॉशरूम पण आहे, बघूया या. सो आता मी घेतले मिसळ, बाबांनी
पाव पण मागू का दोन?
हा.
वडे घेतले ना, दोन वडे घेतले बाबांनी,
ए, ऐक ना, ऐक ना, एकाच्यात मिसळचे पाव नाही.
नाही येणार.
नको बोललो ना
तुम्ही
वडे.
आपण त्यांना.
मिसळमध्ये पाव नाही येणार. मला पाव पण नाही आवडत.
मग ही मिसळ आपली
तेच ते.
या घेऊ.
हा,
मिसळमध्ये पाव नसतात.
मटकीची कसली आहे ही, कसली मटकीची मिसळ आहे ना,
तुम्ही सांगितलंच नाही ना, तुम्ही नको बोलले ना.
नको म्हणून सांगितलं ना आपण. हा, मग ती द्यायला सांगितलं ना.
मटकीची मिसळ आहे ही.
हो, मटकी आहे.
त्यामुळे मटकी आहे आणि शेव आहे, बारीक शेव आणि फरसाणसारखं आहे काहीतरी, आणि कांदा आणि पाव.
डाळ भात शिल्लक.
हां, हीच मिसळ पण तशी समजा आहे. आणि आपण आपलं कात्रीचं जेवण पण आपण आणलं ना,
हो, वेस्ट नको.
हा घे पाव तुम्हाला.
क्रिस्पी डाळ भात आणि जेवण चालू केलं आणि हो, अजून दुपारचं जेवण बाकी आहे. सगळ्यांनी खायला दे.
तुला लिंबू नको.
सो आपण मुंबई गोवाला आता परशुराम घाटामध्ये आलो आहे. इकडनं आलो आपण. 6ला घर सोडलं, आता 11 वाजलेत सकाळचे. आणि इकडे भगवान श्री भृगुराज परशुरामांचं मंदिर आहे तिथे बॅक साईड असा Road जातो तिकडनं. आणि इथे आता आपण चाललो आहे गावाला कोकणात. तर ते आपण तिकडे थांबलो वॉशरूमला जायला, सगळे चहा प्यायला. तिथे पण चहा मस्त मिळते, कधी आला तर तिकडे पण जा. मी तिकडे चहा घेतो मोस्टली. पण आता हे थांबलो आहे जरा चहा घेऊ आणि आता गावात जाऊचं, बघूया किती वेळ लागतो तो. 6 वाजता निघून 11 वाजता बरं होईल. इथे कधी आला तर इकडे जा मंदिरात जा, तुम्हाला मस्त वाटेल इकडे या मंदिरात जायला इकडे. आणि आता आपण इथे चाललो आहे मुंबई गोवाने आपल्या Vaibhavwadi त. आणि हा मोस्ट सिनिक व्ह्यू आहे. ही वशिष्ठ नदी आहे आणि बाजूला इकडनं खाल्ल्या आता रेल्वे ट्रॅक पण जातो इकडनं. इकडनं आता बोट दिसतं ना, इथून रेल्वे ट्रॅक पण जातो. सो हा एक सिनिक व्ह्यू आहे. ज्यांना ज्यांना हा व्ह्यू आवडला असेल, ज्यांनी पाहिला असेल त्यांनी नक्कीच स्क्रीनशॉट काढून आपल्या इंस्टाग्राम आयडीवर टॅग करा, आपण रिपोस्ट करू मालवणी ऑन व्हील्सवरती. सो ते बघा, ती वशिष्ठ नदी आहे, वशिष्ठ नदी.
हा हा.
आणि हा व्ह्यू आणि बाजूला ते ट्रॅक आहे ना, रेल्वे ट्रॅक आहे तो.
हा हा.
तेच आपण इकडे थांबलो तर चहा पिऊ जरा. सो आपण आता संगमेश्वरला आलो आहे आणि संगमेश्वरला तुम्हाला दिसतं इकडे ब्रिजचं काम चालू आहे. संगमेश्वरला अजून झालं नाही आहे ते, बरंच काम बाकी आहे. ट्रॅफिक एवढं होतं इकडे की लेफ्टने गेलं तर देवरुखला जातो आपण. आणि हां, म्हणजे ट्रॅफिक खूप होतं, तेवढ्यात लेफ्ट दिसला मला. हा लेफ्ट देवरुखला होतो, इथे डेपो आहे आतमध्ये. ओके, आणि हा लेफ्ट देवरुखला तो म्हणजे वाटोळ मार्गे आपण डायरेक्ट लांजाला बाहेर पडणार. आणि सरळ गेलो तर आपला मुंबई गोवा तो कंटिन्यू आहे तोच. बरं ट्रॅफिक असतं इथे. तर तो अजून इथे ब्रिजचं काम चालू आहे, झालं नाही आहे. तर आता let's see केला किती वेळ लागतोय तो व्हायला.
मागे पण.
तर आपण पाली लावलोय, पाली म्हणजे लांजा पालीला आलोय. इकडे हा रस्ता गेला कोल्हापूरला. इथे लक्षात ठेवायचं, इथे आपल्याला इथे जायचं या साईडला.
मी इथेच चुकतो आम्ही सगळे.
हा, इथे नेहमी चुकायला होतं, चुका मग इकडे होते सगळ्यांची.
परत मागे आलेलो आहे.
हा, परत तुम्हाला तिकडे मागे येऊन मग इकडे जावं लागतं. हा रस्ता आहे. सर्कलला जो राईट जातो ना, सर्कलला राईट, तर राईटने जायचं. लेफ्टने सरळ असं तुम्हाला वाटलं ना सरळ सरळ Road आहे, तो कोल्हापूरला जातो. हा बघा ब्रिज.
हा ब्रिज झाला की हा ब्रिज झाला काय कळणार नाही, कळेल मग त्यांना.
हा हा, ब्रिज आलं की आपण डायरेक्ट ब्रिजवरून जाणार.
हां
पण जोपर्यंत नाही करतो पण ते लक्षात ठेवायचं, ब्रिजचं काम चालू आहे ना, त्या रोडला जायचं.
हां, मी दोन दिवस चुकलोच आहे असं.
हो. सो आता आपण लांजामध्ये लाव. तर लांजा मार्केट आता खाली आहे. दुपारचे किती वाजले? 1:30 वाजले. तर आज जरा खाली आहे. आता लांजाचा ब्रिजचं पण काम चालू आहे जोरात, आणि मागं वाटतं होईल लवकर ब्रिजचा काय तर निकाल लागत. सो इथे पण मग आपण बघूया जेवायला कुठे इथे चांगलं हॉटेल एक आहे, ते मागे दाखवलं ना विजय विलास, ते नॉनव्हेजसाठी फेमस आहे ना. विजय विलास नॉनव्हेजसाठी फेमस आहे. हे आता बघूया, आता ब्रिजचं पण काम जोरात चालू आहे. बघा ना इकडे रॅक्स उभे राहिले, बघितले काय?
हो.
तर आता होईल लवकर, याचं काम लवकरच होईल वाटतं. स्वतः आम्ही लांजाला थांबलो आहे जरा फ्रेश व्हायला. सो या ब्रिजचं काम चालू आहे. आपण आता इकडनं आलो मागून मुंबई गोवाने आणि मुंबईवरून, आणि आता इथे सरळ जाणार आपण गावाला. सो इथे पण आता काम जोरात चालू आहे ब्रिजचं. मला वाटतं ब्रिज पण लवकरात लवकर करायला घेतील आता इकडचा.
हा काय?
त्यामुळे ब्रिज झाला की मग मोस्टली सगळे बायपास करून म्हणजे वरच्या वरती निघतील गाड्या सगळ्या. आता हा कधी होतोय बघायला लागेल ब्रिज. बघा आता किती वाजलेत, 1:32. जरा थांबलोय जरा, मग जरा ब्रेक घेतला, पण उतरायची हिंमत नाही खाली. जाम गरम आहे बाबा बाहेर, जाम गरम आहे, खूप गरम आहे बाहेर. होय, बघूया आता पुढे. स्वतः आपण खारेपाटणला येईल मुंबई गोवा असा. आणि हॉटेल अंकिता म्हणून होता पहिला, पण आता तिथंच आहे अंकिताच हॉटेल ग्रीन पार्क झालं ते आता. आणि कोणाला चार्जिंग करायचं असेल तर चार्जिंग पॉईंट आहे यांच्याकडे. इथे चार्जिंगच आहे ना ही? हो, ही चार्जिंगच आहे ही वाटतं. आमका काय माहीत नाही बाबा. हां, चार्जिंगच आहे ही. चार्जिंग पॉईंट आहे त्यांच्याकडे. कार चार्जिंग करू का, नाही मोबाईल लावू शकतो.
मला माहीत नाही. इथे बरीच सिटिंग अरेंजमेंट आहे, मोठी चांगली आहे इथे सगळं. आणि पार्किंगला पण मोठी मोठी जागा आहे. इथे बसेस पण लागतात, लक्झरी बसेस. ST बसचा म्हटलं काय आयडिया नाही आमका काय. सो किती वाजले आता? 2:15. लवकर दिला काय, रस्ता खाली आहे तसं. सो आता काय व्हेज थाळीमध्ये काय काय आलं आहे?
हां.
कोबीची भाजी, ही कसली भाजी?
काय उसळ, काय उसळ.
काळ्या वाटाण्याची उसळ आहे ती.
हां
हो.
होय.
हां.
लोणचं, पापड, चपाती, भात आणि हे
हां हां. कोशिंबीर आहे.
कोशिंबीर.
कोशिंबीर आहे.
भाकरी पण आहे तुम्हाला.
भाकरी आली आम्हाला,
हो. असं गरम गरम भाकरी आल्या.
हा काय?
गरम गरम भाकरी आहे.
एक चपाती आणली बघा. एक चपाती आणली.
चला जेवू घ्या. हो, यांच्याकडे आता काय आहे? बिटके आंबे आहेत ना हे? हे बिटके आंबे आहेत.
हे हिरवे पण गोड असतात.
कुठलीही घ्या, फक्त आता काय आत्ताचे पोषण असे आहे ना, हे फ्रेश आहेत, तुम्ही कापूनही खाऊ शकता
होय. हा घे ना.
पण हे 2 दिवस राहतील ना आम्हाला?
आरामामध्ये. मग तुम्ही चुकून खाऊ शकता मस्तपैकी.
द्या काय बाय द्या.
नाही तुम्हाला काय ते काढायचे
किती एक डझनमध्ये, 1 किलोमध्ये?
केलं नाही किलोला काही 7, 8, 9 काय येतील ते बरोबर.
ते बिटके आंबे डझनमध्ये येत नाही, ते किलोमध्ये येतात. कारण का छोटे असले तरी पण चविष्ट असतात एकदम एकदम चोकून खायचे आंबे असतात. हो.
ते पण चांगले आहेत.
आता 4 आंबे घेतला तुम्ही, भले 400 घेतला असाल, काय फायदा झाला
काय फरक नाही. होय.
हे सांग.
माझे?
आईस्क्रीम पण घेतलं ना?
हां, किती घेतला?
दे दोघा दोन ठेवले ते. आणि हापूस कसे आहेत?
ते हे 900 रुपये पेटी.
900 रुपये
पेटी आता ती एक डझनचे 450.
एक डझनची. हा भाऊ, तुझं नाव काय तुझं? हा गंधर्व. अरे वा, मस्त नाव आहे.
कुमार गंधर्व ना, कुमार गंधर्व ना.
हे बघा, हे हापूस आंब्याचे हे 450. किती?
ते 450 हे दोन डझन आहेत, 900 रुपये.
450 डझन, 2 डझन म्हणजे पेटी 900 रुपये झाली. अच्छा,
किती झाले?
हां हो, रत्नागिरी ते टाका.
रत्नागिरी ना? होय होय. अंकिता पॅलेस पुढे तिथे आहे.
थांबा बाजू
हे अंकिता ग्रीन पार्क आहे. तिथे गेलं तिथं अंकिता मॅजेस्टिक आहे आणि अजून एक चालू होईल त्यांच्याकडे नवीन.
किती आणले? किती किलो?
अजून टाका, एक दोन द्या.
आम्ही यांच्याकडे घेतोय बिटके आंबे, घरी जाऊन घरात जाऊन खाऊ आम्ही.
नाही, अजून थोडे घ्या जरा, 1.5 किलो करा.
टाका ना, हे काय 2 किलो टाका.
नाही नाही, द्या 1.5 किलो बस.
सो अशा प्रकारे आपण Vaibhavwadi ला पोचलो. किती वाजले? 3:44. सकाळी 6 वाजता घर सोडला होता आणि आता दुपारचे 3:44 झाले आहेत. सो आता Vaibhavwadi ला बघूया. रॉयल रावराणे होय. हा Vaibhavwadi डेपो रिन्यू झालेला आहे पूर्ण. आज बुधवार ना, अरे आज बाजार होता आज बुधवार ना आज. हा बुधवारचा बाजार असता Vaibhavwadi चा. आता इकडे गाडी पार्क करून मिळणार ना, डायरेक्ट आता तळेकराकडे गाडी पार्क करायची. ही ऑलवेज असतात, पण हा जो हे जे स्टॉल्स आहेत हे बुधवारी खूप इथं आवर्जून असतात सगळे. इथे बॅग्स आहेत, भाजीवाले, मेजॉरिटी भाजीवाले जास्त आहेत, पण टी शर्टवाले पण आहेत इकडे. होय. काय घ्यायचं, काय घ्यायचं? इथे कपड्यांची दुकान आहेत सगळी. तिथे आता बघूया मेन रोडला काय आहे त्या साईडला. इथे कपड्यांची दुकान आहे सगळी. इथे बॅग्स आहेत, इथे खारी टोस्ट आहे. आता सकाळ झाली ॲक्च्युली, अननस लागले अननस त्यांच्याकडे, कलिंगड पण आहे त्यांच्याकडे. सो आता इकडे आपला नेहमीचा गार्ड, हे इकडचा सुपर मार्ट आहे हे इकडचा. इथे गणपतीमध्ये तर खूप गर्दी असते, लाईन लागते इथे. हे इथे मिरच्या पण आहेत. हे कुठले?
संकेश्वरी.
संकेश्वरी. बेडगी कुठली? बेडगी ती ही बेडगी काय?
ही बेडगी
काय बेडगी आहेत?
वेगळी असते, ही वेगळी अशी असते ना.
अच्छा. आणि हे इकडचं ह्यांचं सुपर मार्टचं दुकान. इथे सुपर मार्टमध्ये आम्ही इकडे येतो शॉपिंग करायला, काय ना काय घ्यायला ना. कंदमुळं पण आहेत त्यांच्याकडे, कंदमुळं आहेत. हा आपला Vaibhavwadi, हा फोंडा. झाडाच्या पलीकडे बाजूने लेफ्ट मारला तर डायरेक्ट सांगळवाड. हो बघितले मी मगाशी लावले ते. हा काय इकडे ना लिंब हे काय आहेत ना. बरं ना, काय गेलो हा हा बुधवारचा फक्त की नेहमी बुधवारचाच आहे? बुधवारचा इथे तिकडे असतं ते म्हटलं, तिकडे असतं. सो इथे तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता बॉडीत.
काकडी घेणार आहे?
ए, मला 2-4 मिरच्या टाक ना फक्त. हा, 2-4च दे फक्त.
काकडी घेणार आहे?
काय?
काकडी.
काय नको, आपलं सगळं जेवण बिवण बाहेर राहतं. ते तिखटवाल्या दे.
सो असा हा Vaibhavwadi चा बाजार बुधवारचा असतो इकडे. आता झाला ऑलमोस्ट. सकाळी आला असता ते पूर्ण गर्दी. आता जश येतोय, जश येतोय. आम्ही वर या ना, चल इथे जाऊन नंतर काय घ्यायचं आहे मला फक्त हिशोब द्या आजचा किती नंतर मग आपण करू मग.
नाही.
हे बरंच वेगवेगळ्या गावात आहेत सगळेजण. चला चल आता बघूया. आता आपण आता त्याच्या मातीची भांडी बनवते त्यांच्याकडे. आता बघूया आता काय सगळं झालं तर घेऊन या आता आजच्या दिवसाचं बघूया. चलो. सो Vaibhavwadi ते येडगाव करोळचा Road झाला हा. सो म्हणजे 29 एप्रिल 2025चा ब्लॉग आहे. ग्रामपंचायत नवीन रिनोव्हेशन झालं तिकडे बाजूला. आणि हा आपला Road झाला, दोन्ही साईड झाला म्हणजे. पण Vaibhavwadi जायला डायरेक्ट नाही, ते तुम्हाला टिटावरून जावं लागतं. हा Road फक्त झाला म्हणजे टिट्यापर्यंत Road झाला आहे. गगनबावड्यापासून Vaibhavwadi येडगाव टिट्यापर्यंत Road झाला आहे बघा असा. आणि then तिथून मग तुम्हाला परत डायव्हर्जन वाहतूक पूर्ण सुरू नाही, म्हणजे वाहतूक चालू झाली, गाड्या वगैरे येतात लक्झरी वगैरे, बट हा पूर्ण अशी नाही.
पण वाहतूक वाहतूक पूर्ण सुरू झाली नाही वाटतं सर. अशी पूर्ण अशी नाही. लग्न होतं कोणाचं वाटतं.
अरे कोणतरी इला वाटतं त्यांच्याकडे.
लग्न आहे.
हां कोणतरी इला गाडी आहे त्यांची अर्टिगा.
लग्न होतं तिथं आता.
हो मंडप लावला नाही.
आता मग चालू म्हणजे जोरात गेलेलो आम्ही. लगीन होतं ना, वसंत पण होते, झालं होतं ते बायकांचं.
हा ना बघा लेफ्टला आपलं रामेश्वर मंदिर आणि तिथे डोंगरावरती गगनबावडा, गगनगिरी महाराजांचं निवासस्थान. आता हे Road कधी आला कधी गेला कळतच नाही याच्यामुळे.
वेगळंच वाटतं ना इकडे.
वेगळंच वाटतं. हे आलं घर आलं लगेच.
हे बघ खांब आपल्याला पण एक लावायला पाहिजे होता रे तिथे आपल्याकडे.
बघूया.
संजय मागे म्हणाला होता मला.
बाबा ही बघ वैशू बघ,
हां हां.
जायची आहे. कोण आहे ते?
बॅटिंग पुढे चला, पुढे झाडामध्ये येतात. झाडामध्ये येतात. हो ना.
नाही नाही.
अगं पुढे बॅट्समन दिसत नाही आहे.
ही बघ, ही बघ,
कसं दिसेल बॅट्समन तिकडे आहे.
स्वराज नाही स्वराज.
हां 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 हां.
एवढी ही छोटी एवढी नाही त्याची पण ती
स्वराज आहे ते.
बरं आहे.
हां.
एवढी छोटी,
नाही हो.
होय.
एवढी छोटी नाही स्वरा, जरा मोठी झाली आता.
आता मोठे झाले. आता मोठे झाले, आता पहिलीतले आहे ते.
स्वराची बहीण आहे काय नाही, हे कोण वेगळंच आहे.
विहिरीला पण जाळी लावून.
सो आता वाजले 4, म्हणजे 4 वाजता वापस दिला. आणि नंतर म्हणजे 6:15ला घर सोडलं मुंबईतनं. आणि थांबत थांबत 2-3 ब्रेक घेत आम्ही लाव 4 वाजता घरा गेलो संध्याकाळी. ओके. सो Road तर झालो हा आपला गगनबावडा तरळे तो Road चालू होता ना, तो झालो म्हणजे केवढं झालो हा, येडगाव टिटा पण झालो हा. अजून बाकीचं व्हायचं पुढचं. ठीक आहे. तो असा अपडेट हा. तर बघूया आता तयारी करूया जरा, जरा बावड्यात जाऊन वरती बावड्यात जाऊन येतो.
सो मंडळी, ते हे काय बोलत होते, काम तसंच आहे. मुंबई गोवाचं काम तेवढंच आहे, काय वेगळं काय असं सेपरेट काय झालं नाही वेगळं असं विशेष. संगमेश्वरपासून जे प्लस हातखांब्यापर्यंत काम चालूच आहे. संगमेश्वर ते हातखांबा काम चालू आहे. लांजामध्ये त्यांचं ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे तो ब्रिजचं काम चालू असल्यामुळे ते पण जोरात चालू होतं. पिलर बिलर धडाधड उभे रावले त्यांचे. ओके, दुसरा काय रावला बाकी पनवेल वगैरे, पेन पनवेलचा रस्तो बरो हा. तर नागोठण्याक त्यांनी आमका हवालदारांना सांगलं की काय शॉर्टकटने जावा, डायरेक्ट वाकांच्या पुढे बाहेर इलो आम्ही, म्हणजे कोलाडच्या थोडासा अगोदर बाहेर इलो. तर तो एक रस्तो हा चांगलो. संगमेश्वर ते संगमेश्वरला जाम ट्रॅफिक होता. गणपती येत असाल तर बाबा लवकरच यावा, कारण का ते जाम ट्रॅफिक होता. ते एकदम छोटं रस्तो हा. तो ब्रिज अजून होऊचो होता, त्या ब्रिजचा काय अजून कामच झाला नाही. त्याच्यानंतर मग संगमेश्वरच्या डेपोपासून म्हणजे त्या ब्रिजपासून ते डायरेक्ट हातखांब्यापर्यंत पकडून चला, ते रस्तो खराब आहे, म्हणजे काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. मार्लेश्वरचा लेफ्ट आहे ना, त्याच्यानंतर लयच हालत बेकार आहे. धडाधड गाडी उडवली माझी, ह्या मागच्या सगळ्या धडधड उडवते रोलर कोस्टरसारखे उडी होते. बोलते अरे किती काय काय होता काय, बोललं काय नाही बाबा रस्तोच असो, काय करणार त्या आता. त्याच्यानंतर मग तरळ ते Vaibhavwadi चा Road बाकी वाटतं, म्हणून मी आता उंबरडे मार्ग आतून येलो आहे. बोला काय पाडलं नाही, आवाज कसला येलो, काहीतरी झाला वाटतं, काय काय पाडलं नाही वाटतं, काय चालू वाटतं. सो असं सगळं अपडेट हा. आता बघूया जरा वरती गगनबावड्याचा रस्ता पण बघून येऊचा जरा. आता आहे जरा बरोबर वेळ आहे जरा, जरा चहा वगैरे पिता, फ्रेश झालो आणि मग सगळे जाऊन येतो जरा. चला.